तुम्हाला माहिती आहे का, बुध ग्रह आणि बुधवारी गणपतीची पूजा यामागे एक खास रहस्य दडलेले आहे. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. बुधवार म्हटलं की आपल्याला आठवतो विघ्नहर्ता गणपती. पण का बरं लोक बुधवारीच गणपतीची विशेष पूजा करतात? आज आपण त्यामागचे रहस्य जाणून घेणार आहोत. मंडळी, तुम्हाला अजून गणपती उपासनेबद्दल अजून काय माहिती हवी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओ त्या विषयावरच बनवेन. चला तर मग सुरुवात करूया. शास्त्रांनुसार बुध ग्रहाचा स्वामी गणपतीला मानले जाते. बुध ग्रह बुद्धी, व्यवहार कुशलता आणि नोकरी व्यवसायातील यश यासाठी महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच गणपतीची पूजा केल्यास बुध ग्रह शांत होतो आणि यश प्राप्त होते. यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगते, ते नक्की करून पहा. बुधवारी गणपतीला दुर्वा, मोदक अर्पण करा. हिरवा कपडा किंवा हिरवी फळे जसे काकडी, द्राक्ष, पेरू असे अर्पण केल्याने शुभ मानले जाते. असे केल्याने बुधग्रहाच्या अडचणी कमी होतात, अभ्यासात लक्ष लागते आणि आर्थिक प्रगतीसुद्धा होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.